राज्यात महायुतीचं सरकार निवडून येण्यासाठी लाडकी बहीण योजनेचा सर्वाधिक फायदा झाला, पण या योजनेबाबत रोज नवनवीन माहिती समोर येते. बुलढाणा जिल्हा परिषदेअंतर्गत येणाऱ्या विविध भागातील कर्मचारी असलेल्या एकशे नव्याण्णव महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याची धक्कादायक माहिती समोर येते. शासनाकडून करण्यात आलेल्या पडताळणीमध्ये राज्यात एक हजार एकशे ब्याऐंशी महिला कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. त्यापैकी तब्बल एकशे नव्याण्णव महिला या बुलढाणा जिल्ह्यातील असल्याची माहिती आहे. तर अजूनही पडताळणी सुरू आहे, त्यामुळेच हा आकडा वाढण्याची शक्यता आहे.
साधारणतः एक्कावन्न हजार लाभार्थ्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि एकावन्न हजार जे लाभार्थी आहेत त्यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये न बसणारे असे बारा हजार लाभार्थी आणि एका फॅमिलीमध्ये म्हणजे मल्टिपल फॅमिली जे मेंबर असतील त्यांच्या पडताळणी संदर्भातले याद्या आपल्याकडे प्राप्त आहेत. त्याची सध्या पडताळणी सुरू आहे. पडताळणी अंती जर ते पात्र असतील तर त्याची शासनाकडे शिफारस करण्यात येणार आहे आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ कायमचा त्यासोबत बंद करण्यात येणार. शासनाचं एक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस एक पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे जिल्हा परिषदनं. त्यात त्यांनी साधारणतः अकराशे त्र्याऐंशी लाभार्थी जे आहेत हे टोटल महाराष्ट्रभरात जिल्हा परिषदचे कर्मचारी असल्याचे निदर्शनास आलेले आहेत. त्यापैकी बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये साधारणतः एकशे नव्याण्णवची यादी प्राप्त झालेली आहे. परंतु या एकशे नव्याण्णवपैकी त्याची पडताळणी सध्या सुरू आहे, ती कोणत्या विभागाची आहे काय आहे. एकशे एकोणऐंशी एको एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णवची पडताळणी अंती खरंच त्या महिलांनी लाभ घेतला किंवा नाही याचे ज्यावेळेस शहानिशा होईल त्या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी निर्णय घेतील आणि शासनाने त्यांच्याकडनं वसुली तर करून घेण्यास सांगितलेलं आहे, पण मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असे निर्देश दिले आहे की यांच्यावर प्रशासकीय कारवाईसुद्धा प्रस्तावित करावी.
कुठल्या विभागाच्या ह्या महिला कर्मचारी आहेत हे काही निष्पन्न झालं आहे का?
नाही, अजून तरी नाही आहे. आत्ताच दोन दिवसा अगोदर ती यादी आम्हाला प्राप्त झालेली आहे. संबंधित सर्व विभागांना आम्ही ती पाठवत आहोत. त्या विभाग प्रमुखाकडनं आम्हाला ती प्राप्त झाल्यास त्या संदर्भातले पुढील कारवाई संदर्भातले जे प्रस्ताव आहेत ते मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देण्यात येणार आहे.
सरकारी कर्मचारी असलेल्या लाडक्या बहिणींनी नियमाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतलाय. या योजनेतील महिलांनी सरकारचे लाखो रुपये लाटले आहेत. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या एकशे नव्याण्णव महिलांनी या योजनेअंतर्गत दर महिन्याला दीड हजार रुपये घेतले आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाभ घेणारे अनेक गैरमंडळी सुद्धा समोर आली आहेत. याआधीही लाडकी बहीण योजनेत हजारो जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी लाभ घेतलाय. जवळपास एक हजार एकशे एक्क्याऐंशी कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलाय. या महिलांवर आता कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. या महिलांवर कारवाई करून त्याचा अहवाल सादर करण्यास महिला आणि बालविकास विभागानं सांगितलंय. त्या अपात्र महिला आणि पुरुषांचं लाभ घेणं हे बंद केलं जाणार आहे. त्यामुळं आता याला कात्री लावण्यासाठी महिला आणि बालविकास विभागानं या अंतर्गत चौकशी लावली आहे. बुलढाण्याहून अवकाश बोरसेसह bureau report, Lokmat dot com.